अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, दोन जुलै मंगळवार. अगदी आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज आहे या जुलै मासातील पहिली योगिनी एकादशी. बघा, वर्षभरात जेवढ्या एकादशी असतात त्यापैकी योगिनी एकादशी ही इच्छापूर्ती होण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडनं जर काही पापं घडलेली असेल तर ती पापं नष्ट करण्यासाठी ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरात आज सकाळपासनं या योगिनी एकादशीच्या सेवांची, व्रतांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच योगिनी एकादशीची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, ज्या संध्याकाळच्या वेळी आपल्याला सगळ्यांना आपल्या घरामध्ये करायची आहे. बऱ्याच वेळा आपल्याला इच्छा असते की मी व्रत करणार, उपवास करणार, बऱ्याचशा गोष्टी आपण ठरवतो, पण फिजिकल कंडिशन अशा असतात, बाहेर जाणं येणं होतं, कामासाठी बाहेर पडणं असतं, त्यामुळे आपल्याला व्रत म्हणजे उपवास करणं शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही एकादशी एकादशी व्रताचा एखादा उपाय किंवा एखादी सेवा जरी केली ना तरी संपूर्ण व्रताचं फळ तुम्हाला लाभतं. आजच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय किंवा जी सेवा तुम्हाला सांगणार आहे ही संध्याकाळी करायची आहे. बघा, संध्याकाळी आज तुम्हाला तुळशी मातेलाही एक वस्तू अर्पण करायची आहे. खरं तर एकादशीच्या दिवशी तुळशीचं महत्त्व हे विशेष आहे, कारण एकादशीचं व्रत हे भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि तुळस माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी आहे. खरं तर आपल्याला प्रत्यक्ष रूपाने भगवान श्रीहरी विष्णूंपर्यंत पोहोचणं शक्य नसतं. मग जेव्हा आपण तुळशी मातेच्या एकादशीच्या दिवशी तुळशी मातेच्या काही सेवा करतो तेव्हा त्या सेवांनी आपण आपली इच्छा भगवान श्रीहरी विष्णूंपर्यंत पोहोचवत असतो. आणि जेव्हा आपण आपली इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवतो तेव्हा कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ना, ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. आणि आज असणारी जी एकादशी आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी खास आहे. बघा, <clears throat> आज संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला फक्त ही एक सेवा करायची आहे. आता काय करायचं, संध्याकाळी साडेपाच ते साडेसात या दरम्यान ही सेवा आपल्याला करायची आहे. अंगणात, आपल्या घरामध्ये, आपल्या गॅलरीमध्ये जिथे कुठे तुळशीचं रोप असेल तर तिथे आपल्याला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर बघा, <clears throat> तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा, तर तूप नसेलच तर मग तेलाचा एक दिवा लावायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे पाणी, जल म्हणजे जल असणारे कुठलेही पदार्थ आपण तुळशीला अर्पण करत नाही, हे लक्षात ठेवा. <coughs> म्हणून आपल्याला पाणी किंवा जल असणारे पदार्थ अर्पण करायचे नाहीत, फक्त तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा, एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आणि ते तुळशीच्या बुडाजवळ ठेवून द्यायचं. त्या नाण्याच्या वरती थोडंसं हळदी आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आणि या एक रुपयाच्या शिक्क्यावरती आपण जो दिवा लावलेला आहे हा दिवा तो एक रुपयाच्या नाण्यावरती उचलून ठेवायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर सात अख्ख्या वेल इलायच्या, ज्याला वेलच्या असं म्हणतो, सात अख्ख्या हिरव्या वेलच्या घ्यायच्या आणि त्या एका लाल रंगाच्या धाग्यामध्ये गुंफायच्या. लाल धागा नसेल तुमच्याकडे नाडा असेल, ज्याला लाल पिवळ्या रंगाचा कलावा असंही म्हणतो, तर त्या धाग्यामध्ये तुम्हाला ह्या सात वेलच्या किंवा इलायच्या तुम्हाला गुंफायच्या आहेत. एक गाठ मारायची, त्यात एक वेलची, दुसरी गाठ दुसरी वेलची, तिसरी गाठ त्यात तिसरी वेलची, अशा सात गाठी मारायच्या आहेत आणि त्यात सात वेलच्या तुम्हाला गुंफायच्या आहेत. आता सात वेलच्या गुंफलेला हा जो धागा आहे तो उजव्या हातात घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा संपूर्ण फलश्रुतीसहित श्रीसूक्त म्हणायचं. तीनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर हा जो धागा आहे तो तुळशीच्या बुडाला गुंडाळायचा. आता समजा हे तुळशीचं रोप आहे, ह्या वरच्या फांद्या आणि हा खालचा भाग आहे, तर हा जो खालचा भाग आहे त्याला तुम्हाला ही जी वेलचीची जी वेलची म्हणजे इलायची बांधलेला जो धागा आहे, लाल धागा, हा तुम्हाला तुळशीच्या बुडाला एक दोन वेळा जसं शक्य असेल तेवढं तो गुंडाळा आणि त्याला एक गाठ मारून द्या. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये कापूर पेटवायचा. मातीची पंटी असेल तरीही चालेल, ज्यात नेहमी तुम्ही कापूर जळता त्या भांड्यात थोडासा कापूर घ्यायचा आणि कापूर घेतल्यानंतर माता लक्ष्मीची आरती म्हणत, माता लक्ष्मीची आरती म्हणायची. जी पण माता लक्ष्मीची आरती तुम्हाला येत असेल ती माता लक्ष्मीची आरती म्हणत तुम्हाला हा जो कापराचा धूर आहे तो धूर तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. तुळशी मातेला अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुमच्या मनात असणारी जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या घरात येऊन तुमचं जे काही काम असेल ते तुम्ही करू शकता. प्रयत्न करा की तुळशी मातेच्या समोर लावलेला हा जो दिवा आहे हा दिवा रात्रभर पेटता राहील. पण आता पावसाचे वगैरे दिवस आहे, त्यामुळे हवा, वारा, पाणी यामुळे जरी शक्य नाही झाला तरी एक तास तरी दिवा पेटता राहील इतकी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. विझला तर पुन्हा त्याच्यामध्ये तेल तूप टाकून पुन्हा तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी स्वच्छ उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे तुमचं जे काही आहे ते <coughs> सगळं आटपलं की त्याच्यानंतर तुळशीच्या समोर लावलेला जो दिवा आहे, आता जर मातीची पणती किंवा जे काही असेल ते घासण्यासाठी तो दिवा घेऊन टाका आणि तुळशीला बांधलेला जो वेलदोड्यांचा जो दोरा आहे तो तसाच ठेवा. तुळशीच्या समोर बसायचं, हात जोडून तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि त्याच्यानंतर घरात निघून यायचं. बघा, दोन ते तीन दिवसात तुम्हाला कुठेतरी तुमची जी इच्छा व्यक्त केलेली आहे ती इच्छा पूर्ण होताना तुम्हाला कुठला तरी एखादा क्लू मिळाला. आता समजा मी हा उपाय करत आहे नोकरी लागण्यासाठी, मी आज ही सेवा केली, सात वेलदोडे धाग्याला बांधून ते तुळशीला बांधले आणि दोन ते तीन दिवसांमध्ये मला नोकरीचा इंटरव्ह्यूसाठी कॉल आला. तर तुम्हाला तो तुळशीला बांधलेला एक वेलदोडा काढायचा आहे आणि तो वेलदोडा तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायचा आहे किंवा तुम्ही चहा खीर बनवू शकता, त्यात तुम्ही टाकू शकता आणि तो वेलदोडा तुम्हाला ग्रहण करायचा आहे. घरातल्या सगळ्याही सदस्यांनी खाल्ला तरीही चालेल, खीर गोडाचं काहीतरी बनवा, ते ग्रहण करायचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्हाला त्या नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे. त्याच्यानंतर अजून दोन दिवसांनी तुम्हाला कॉल आला की तुमचं जॉईनिंग लेटर घेण्यासाठी किंवा तुमचं जॉईनिंग झालेलं आहे, त्यावेळेस तुम्हाला दुसरा वेलदोडा काढायचा आहे. म्हणजे जसे टप्प्याटप्प्याने तुम्हाला तुमच्या इच्छेसंदर्भातील क्ल्यू मिळत जातील तसा एक एक वेलदोडा तुम्हाला तिथून काढायचा आहे आणि तो तुम्हाला ग्रहण करायचा आहे. एका महिन्याच्या आत किंवा एक दीड सव्वा दीड महिन्याच्या आत तुम्हाला हे सातही वेलदोडे तिथून काढायचे आहेत. बघा, शंभर टक्के तुमची प्रगती होईल, शंभर टक्के तुम्हाला क्ल्यू मिळतील. फक्त मनापासून ही सेवा तुम्हाला करायची आहे. एक सव्वा किंवा दीड महिन्याच्या आत तुम्ही बांधलेले हे जे वेलदोडे आहेत ते एक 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 सगळे तुम्हाला काढायचे आहेत. दोन दिवसात, चार दिवसात, आठ दिवसात जसे क्ल्यू मिळत जातील तसे ते वेलदोडे काढून तुम्हाला ते ग्रहण करायचे आहेत. शेवटी फक्त धागा शिल्लक राहील, तो धागा काढा किंवा अगदी तसाच तुळशीला बांधून ठेवला तरीही चालेल, काढला तरीही चालेल आणि नाही काढला तरीही चालेल. फक्त तुम्हाला ते सात वेलदोडे काढायचे आहेत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील. कितीही कठीण असणारं जे काम असेल ज्यात तुम्हाला मार्ग भेटत नव्हता त्यात तुम्हाला मार्ग भेटायला लागेल, सगळं मनासारखं घडायला लागेल. अत्यंत साधी सोपी सेवा आहे. या सेवेने भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावरती राहील आणि तुमच्या आयुष्यातील आर्थिक जी परिस्थिती आहे ती परिस्थिती सुधारत जाईल. बघा, आजच्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंचा पृथ्वी तलावरती जो प्रभाव आहे तो खूप जास्त असतो आणि खास करून तुळशीजवळ त्यांचा प्रभाव हा विशेष असतो. जेव्हा आजच्या दिवशी तुम्ही वेलदोड्याची ही माळ तुळशीला बांधाल, वेलदोडा जो माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू जे आहेत ते अप्रत्यक्ष रूपाने का होईना पण प्रसन्न असतात. जेव्हा तुम्ही वेलदोड्यांची माळ तुळशीला बांधाल आणि जेव्हा तुळशीला बांधलेली ही माळ ज्या ती तुम्ही अभिमंत्रित करून तुळशीला तुमची इच्छा व्यक्त कराल तेव्हा तुमची जी इच्छा असेल ती भगवान श्री विष्णूंपर्यंत पोहोचली जाईल आणि जेव्हा तुमची त्यांच्यापर्यंत इच्छा पोहोचली जाईल तेव्हा कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. शिवाय आपण जो दिवा एक रुपयाच्या खाली ठेवला होता तो एक रुपयाचा नाणा दुसऱ्या दिवशी उचलून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या देवघरात ठेवायचा आहे. रात्रभर अभिमंत्रित केलेला हा नाणा आणि विशेष करून एकादशीच्या दिवशी अभिमंत्रित केलेला हा नाणा नेहमीच तुमच्याकडे एक सकारात्मक ऊर्जा आणेल, नेहमीच तुमच्याकडे पैशांचा ओघ वाढवेल, नेहमीच तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रगती जी आहे ना ती आर्थिक प्रगती झपाट्याने घडवेल. तर अत्यंत साधा सोपा हा उपाय आहे. आजच्या या एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने इच्छा पूर्ण होण्यासाठी ही सेवा आवर्जून करा. सात वेलदोड्यांची ही सेवा तुमची सगळी स्वप्न पूर्ण करेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.